हाय हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे रक्षाबंधन. तर मी पण जाऊन भावाला राखी वगैरे बांधून आले. तुम्ही पण आला का नाही ते मला सांगा. आणि सर्वात अगोदर सगळ्या माझ्या भावासनी रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही पण बांधल्या असेल राख्या बहिणींनो, भावासनी, भावांनी पण काय असेल ते, म्हणजे आपली बहिणीसाठी काहीतरी आपलं म्हणजे अतूट बंधन असतं हे. तर कितीही काही जरी झालं तरी हे काय ना आता आपलं तुटत नसते बरं का, किती भांडलो काही जरी झालं तर ते त्यालाच म्हणतात रक्षाबंधन. तर चला, आता वाजलेत बघा 9, लेट झाले. मी पण गेले ते सकाळी गेलेले 9-10 वाजता, सॉरी 9:30ला गेलेले. मग तिथं 10:30 11पर्यंत पोहोचले, राखी वगैरे बांधली. आणि आणि मुलींनी काय तिच्या भावाला काय राखी बांधली नाही बरं का. ह्याचं कारण काय तर त्याचा भाऊ धनु अनुचा भाऊ गेलेला होता टुर्नामेंटला, तर त्यांच्या राख्या तशाच ठेवून आले. मी इतकी मी दमले. घरी यायला मला 7 वाजले आणि 7 नंतर मग मी थोडे 7 वाजले मला घरी पोचायला. थोड्या वेळ आल्यावर बसले आणि मग कपडे वगैरे काढली, सकाळी धुतलेली, आत्यानेच धुतलेली. तर घड्या वगैरे घातल्या, निम्म्या अर्ध्या मी घातल्या, निम्म्या अर्ध्या त्यांनी घातल्या. आणि नंतर मग स्वयंपाक केला, लगेच पीठ मळलं, चपात्या बनवल्या. आणि भाजीचं काय आज रक्षाबंधन असून काय स्पेशल मी काय बनवलं नाही आज, का तर काय भाजीचं रोज टेन्शन असतंय. मग येता येता मग काजू कतरी तेवढी स्वीट म्हणलं घेऊन जाऊया आणि जिलेबी घेऊन आले. आणि काय नाही, मटकी डाळ, मटकी भिजू घातली, मटकीचा डाळ कांदा केला. रोज पनीर तर परवा दिवशीच खाल्ले बरं का. आणि आता आहे श्रावण महिना, तर आपण काय नॉनव्हेज आता पूर्ण एक महिना खात नाही आहे. तर तर चला, मुली बघा बसले त्या बाहेर. इकडे बघू शकताय भाजी कालवून ठेवले, इकडं कालवून केले, इकडं भांडी वगैरे घासून ठेवली ती. आणि चला त्यांच्या गप्पा वगैरे चाललेल्या त्या. हे बघा, अनु हाय म्हण, हाय अनु, हाय म्हण, अनु बघू अनु. इकडं आमचे झाले त्या गप्पा. चंद्र आलाय मस्तपैकी, तर चंद्रासंग बोलायचं काम चाललंय. तुम्हाला दिसतोय का बघू? इकडं चाललंय आमचं बाळाला खेळवायचं का.
चंद्र चंद्र पण दाखवला की आडला बघ, दडला चंद्र दिसतोय का?
चंद्र पण बघू दे. ती लपतोय लपतोय, खेळतोय ती लपन छपाई.
गेला.
आपल्याला बघून भीतोय म्हणून.
आपल्याला बघून भेटतोय रे. आज तुमची काय पर्स आज काय खाली ठेवताय का नाही मग? मावशीकडे गेल्या त्या म्हणले हो, काय मग
पैसे आणले.
आता गिफ्ट नको वे?
गिफ्ट आणलं.
अजून
एवढं.
एवढंच आणलं
आणि चॉकलेट आणले ते खाऊन.
चॉकलेट आणलं. आणि काय मावशीनं काय आपलं काय दिलं असतील चॉकलेटला खायला पैसे काय घेऊन आले असतील. मग भाव नव्हता म्हणल्यावर आता काय भाव आपले काही छोटे आहेत म्हणल्यावर काय कमवते ती का, पण आईलाच काळजी. पुरी आली त्या राखी बांधाय म्हणल्यावर. आणि ह्यांना पण मी सकाळीच राखी बांधली. सकाळी म्हणजे आंघोळ झाली सकाळी सकाळी सकाळीच ह्यांना राखी बांधली. यांच्या बहिणीची वगैरे आलेली होती. अगं बाळा फ्रॉक काढ ना, आता गरम होत असेल की.
माझी डॉल टाकत्या खाली.
हं?
माझी डॉल खाली टाकते.
बघा गरम इतकं होत असेल. सकाळी फ्रॉक घातलाय, काढ काढ म्हणते तर ऐकतच नाही बघा. बोल की.
ना.
ड्रेस काढ ना.
सांग की नंतर माझे डॉल फेकते खाली.
बर सांग दिदे काय झालंय ग? ड्रेस काढा म्हणते बघा, गरमीनं जाम झाले ते. गरमीमुळं काय बघा सुचतच नाही इतकं. टी शर्टच वगैरेच घालते त्या, पण आज म्हणलं रक्षाबंधन आहे तर घाला. रक्षाबंधन दिवशी तर म्हणलं सणासुदी दिवशी तर बाळांनो ड्रेस म्हणलं घाला. त्यांना काय घालायचं असतोय बरं का, पण ते कसं होतं आपल्यालाच ती गरमीमुळं त्यांना घालून देऊ वाटत नाही बरं का. त्यांना काय रोज नवीन कपडे दिले तर त्यांना घालायला बरंच वाटतं. तर चला माझे भाऊ बहीण कसे आहेत? तर मस्त मजेतच असतील, मी पण मस्त मजेत आहे. आणि तुमच्या तिकडे पाऊस वगैरे चालू आहे का बरं का? माझ्या माहेरी म्हणजे माझे माहेरी पाऊस चालूच आहे, 8 दिवस झालं. म्हणजे माझ्या पप्पांना फोन वगैरे केलेला, पप्पा म्हणले अगं पाऊस माझ्या पाऊस म्हणलं काय अजिबात उघडणं झालाय आणि आमच्या इकडे अजिबात काय पाऊस पडणं झालाय. मग म्हटलं पप्पांना जरा पाऊस इकडं पाठवा म्हटलं, जरा असा तसं होत असतं तर बरं झालं असतं म्हटलं. तर चला बाय बाय. आपला व्हिडिओ आवडला शेअर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.